भाजपच्या सौगात-ए-मोदीवर उद्धव ठाकरेंची सडकून टीका पाहायला मिळाली. भाजपानं हिंदुत्व सोडलं, सौगाते सत्ता हे ध्येय असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. ज्या समाजामध्ये विष पेरलं त्यांनाच आता अन्न देत आहेत असं सुद्धा ठाकरेंचं म्हणणं आहे. तर मुस्लिम ठाकरेंसोबत आले तर आमच्यावर टीकास्त्र टाकतात असं सुद्धा ठाकरेंनी म्हटल्याचं पाहायला मिळालं.
हे काही saugatemodi नाहीये, हे सौगाते सत्ता आहे. म्हणजे यांना सत्तेसाठी हे कोणत्याही थराला जाऊ शकतात, त्याचं एक निर्लज्ज उदाहरण आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे हा नारा देणारे आता सौगात म्हणजे भेट द्यायला चाललेले आहे. वर्षभर किंवा आयुष्यभर होळीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाच्या नावाने शिमगा करायचा आणि निवडणूक आल्यानंतर त्यांना पुरणपोळी द्यायची, असा हा प्रकार आहे.
सर्व मुस्लिम काही आमच्या विरुद्ध नाही आहे. देशात राहणारा प्रत्येक नागरिक आमचा भावाबंधासारखा आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई पहिल्यापासून आम्ही ठरवलेलं आहे. भाऊबंदकी आहे या देशाची. या देशाचं ब्लडच असं आहे की आम्ही सर्वांना सोबत घेऊन जातो. आणि हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या मायनॉरिटी मोर्चाचा, मुस्लिम मोर्चाचा आहे.
मुसलमान प्रेम जे व्यक्त होतंय त्याच्या पाठीमागचं राजकारण मुस्लिम समाजाने लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यासाठी असणारं ती सगळी परिस्थिती वर्णन करताना एक ट्विट आम्ही त्या ठिकाणी असताना आज केलेलं आहे. तेव्हा ते किट घ्यायचं की नाही घ्यायचं मुस्लिम समाजाने आता ठरवायचं आहे. आम्हाला जर विचारलं तर आम्ही त्यांना म्हणणार आहोत, एक संधी मिळालेली आहे तुम्हाला यांना नाकारण्याची, ती नाकारून मोकळं.
आणि नेमका काय आहे saugatemodi यावर सुद्धा एक नजर टाकतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. saugatemodi हा भाजपने सुरू केलेला उपक्रम आहे. रमजान आणि ईदच्या निमित्ताने देशभरात अभियान राबवण्यात येत आहे. देशभरातील मुस्लिम, शीख, ख्रिश्चन गरजू कुटुंबांना विशेष किटचं वाटप करण्यात येणार आहे. अल्पसंख्याक मोर्चाचे पदाधिकारी 32 लाख गरजू मुस्लिम कुटुंबांपर्यंत जाणार. 32,000 मशिदींच्या सहकार्याने किट्स पोहोचवण्याचं उद्दिष्ट आहे. किटमध्ये महिलांसाठी सूटचे कापड, पुरुषांसाठी कुर्ता आणि पायजमा असेल. किटमध्ये डाळ, तांदूळ, साखर, तेल, शेवया, खजूर आणि सुका मेवा सुद्धा असणार आहे. प्रत्येक किटची किंमत सुमारे 500 ते 600 रुपये आहे आणि यावरूनच विरोधक सडकून टीका करतायत.